ईव्हीएम मशीन भावना का टिपत नाही? राग, लोभ का नोंदवून घेत नाही? मंडळी, अजून काही दिवसानंतर कदाचित या मुद्द्यावर आंदोलन केलं जाईल. आपण सध्या बघतोच आहोत की ईव्हीएम मशीन नको म्हणून आंदोलनं झालेली आहेत, पण आता त्याची पुढची स्टेप येऊ शकते आणि ती स्टेप अशी की ईव्हीएम मशीन मध्ये ज्या प्रकारे मतदाराने नोंदवलेलं मत टिपलं जातं, तसंच मतदान करताना त्या व्यक्तीच्या भावना, त्या व्यक्तीचा राग, लोभ, त्याच्यामध्ये असलेली सहानुभूती ही नोंदवली जावी म्हणून आंदोलन होऊ शकतं. कारण मित्रांनो, मतदार मत कोणाला देतो यापेक्षा मतदारामध्ये किती सहानुभूती आहे, त्या मतदाराच्या भावना काय आहेत, त्या मतदारामध्ये राग लोभ आहे की नाही, याच्यावर मित्रांनो सध्या सगळे सर्वे अवलंबून आहेत. आणि हे सर्वे मित्रांनो असे कानी कपाळी मारले जात आहेत की एक क्षण आपल्यालाही असं वाटतं की ते खरं आहे, पण हे सर्वे ज्याच्या आधारावर घेतले गेलेत आणि त्याचा मुख्य आधार अर्थातच सहानुभूती आहे. आता ही सहानुभूती जर ईव्हीएम मशीन मध्ये टिपली गेली असती तर मित्रांनो 3 ग्रामपंचायतीच्या निवडणुका आतापर्यंत महाराष्ट्रात झाल्या. त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मतदाराने मत कोणाला दिलं यापेक्षा मतदारामध्ये सहानुभूतीची भावना होती का, मतदारामध्ये प्रेमाची, रागाची, लोभाची भावना होती का, हेही कळलं असतं. आणि मग मित्रांनो आताचे जे सर्वे आलेले आहेत सगळे, हे सर्वे काहीसे वेगळे दिसले असते. कानी कपाळी आपल्याला ओरडून सांगितलं जात आहे की सहानुभूती आहे, सहानुभूती आहे. कोणाला सहानुभूती आहे? आता सुरुवातीला ही सहानुभूती उद्धव ठाकरे यांना होती, कारण एकनाथ शिंदे त्यांना सोडून गेले, त्यांचा गट वेगळा झाला. मुख्य म्हणजे शिवसेना पक्ष, जो उद्धव ठाकरे स्वतःच सांगतात की माझ्या वडिलांचा पक्ष आहे, तो शिवसेना पक्ष दोन भागात त्याची विभागणी झाली. मुख्य भाग एकनाथ शिंदेकडे गेला, ज्या माझ्या वडिलांचा पक्ष म्हणून वारंवार सांगणारे उद्धव ठाकरे हे उबाठा सेनेपुरते मर्यादित राहिले. आता त्यावेळेस सगळ्या पत्रकारांनी किंवा जे कोणी सर्वे घेतात त्यांनी सगळ्यांनी सहानुभूती आहे, सहानुभूती आहे म्हणून सांगितलं.
ही सहानुभूती सुरुवातीला होती, त्यानंतर ग्रामपंचायतीची निवडणूक झाली. आता सहानुभूती मोजण्याचं मिलीमीटर, ॲमीटर, व्होल्टमीटर काही म्हणा तुम्ही, जर मतदान मशीन म्हणजे ईव्हीएम असेल तर ईव्हीएम ने दिलेले आकडे धक्कादायक होते की त्या ईव्हीएम मध्ये सहानुभूती, राग, लोभ, चिंता या भावना नोंदवल्या गेल्या नाहीत. कारण त्या निवडणुकीमध्ये उबाठा ज्यांना सगळ्यात जास्त सहानुभूती आहे तो उबाठा पक्ष शेवटच्या क्रमांकावर. त्यानंतर पुन्हा ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, तिथेही शेवटच्या क्रमांकावर. सहानुभूती आहे, सहानुभूती आहे, सहानुभूती आहे. अहो कुठे सहानुभूती आहे? कदाचित ईव्हीएम मध्ये ती नोंदवली गेली नाही का? आणि ती नोंदवावी म्हणून मग आंदोलन करणार का? हाही महत्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीची सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्या बरोबर होती आणि मग शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांनी आता राष्ट्रवादी पक्षावरच दावा ठोकलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर शरद पवार यांचं फोडाफोडीचं राजकारण, एखाद्याला कोंडीत पकडण्याचं राजकारण हे अजित पवार वारंवार उघड करून सांगतायत. इतकं सगळं असताना सहानुभूती मात्र कोणाला, तर शरद पवारांना. उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि शरद पवारांची सहानुभूती यांची गोळाबेरीज झालेली आहे आणि त्या गोळाबेरीजेमुळे आता राज्यात महाविकास आघाडीला जवळजवळ 26 ते 28 जागा मिळणार. सी वोटरने जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये सी वोटरने महाविकास आघाडीला 28 पर्यंत जागा दाखवल्यात, तर युतीला 16 ते 19 जागा दाखवल्यात. आणि या सर्वेचा आधार काय मित्रांनो, तर त्या सर्वेचा आधार म्हणजे सहानुभूती, जी पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना होती ती तशीच राहिली. मग त्यात पवारांची सहानुभूती ऍड झाली, दोघांच्या सहानुभूतींची बेरीज झाली आणि त्या बेरजेवर महाविकास आघाडी 28 ते 29 जागा जिंकणार आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? मग मित्रांनो मला एक प्रश्न विचारायचा आहे, ती सहानुभूती नुकत्याच झालेल्या म्हणजे 3000 पेक्षा जास्त ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत का दिसली नाही? का शरद पवारांचा पक्ष शेवटून दुसरा आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष शेवटून पहिला आला?
हा, आता एक युक्तिवाद इथे असा होतो की ग्रामपंचायत निवडणूक ही काही राज्याची निवडणूक नाही, म्हणजे विधानसभेची निवडणूक नाही किंवा केंद्राची निवडणूक नाही, म्हणजे लोकसभेची निवडणूक नाही. अगदी बरोबर, त्यात काहीही चुकीचं नाही, अगदी बरोबर. पण मित्रांनो, ही ग्रामपंचायतीची निवडणूक लोकांचा कल दाखवत असते आणि तो कल कोणाकडे आहे हे त्यातून स्पष्ट होत असतं. पुन्हा युक्तिवाद केला जातो की ती काही पक्षाच्या चिन्हावर लढली जात नाही, स्थानिक मुद्दे असतात, तेही बरोबर. पण तिथे असलेला सरपंच किंवा जे कोणी निवडणुकीत उभे राहतात ते आपल्या स्वतःला अमक्या अमक्या पक्षाचं बॅनर लावून घेत असतील तर लोक त्या अर्थानेच मतदान करतात. आणि मग मित्रांनो, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये जर खरंच सहानुभूती दाखवायची असेल लोकांना तर तिथे आधार असतो, तिथे सोय असते, कारण उमेदवार आणि मतदारही सीमित असतात. पण त्याही निवडणुकीत ती सहानुभूती दिसली नाही. कदाचित मित्रांनो असं झालं असेल की मतदार त्या ईव्हीएम मशीन पर्यंत गेला असेल आणि तिथे सहानुभूतीचं बटन कुठलं आहे हे त्याला मिळालंच नसेल. मग काय, जो काम करतो, जो आपल्याला उपयोगी पडतो त्याला मतदान देऊन बाहेर आले असते. सहानुभूती सहानुभूती दिसते, पण ती ईव्हीएम मशीन मधून का व्यक्त होत नाहीये? आणि त्यासाठी आता ईव्हीएम मशीन मध्ये भाव भावना नोंदवा यासाठी आंदोलन सुरू होण्याची शक्यता आहे. बघूया, लवकरच असं आंदोलन छेडलं जाऊ शकतं. आणि आंदोलन करणारे कोण असतील? तेच आपले नेहमीचे पारंपरिक खेळाडू, ज्यांचा ईव्हीएम ला विरोध असतो, कधी जेव्हा ते हरतात तेव्हा, आणि ज्यांचा ईव्हीएम ला विरोध नसतो जेव्हा ते जिंकतात तेव्हा. पण एक गोष्ट मित्रांनो खरं आहे की जो काही सर्वे झालेला आहे सी वोटरने, हा सर्वे इतका कानी कपाळी मारण्यात आला की अनेकांना ते खरं वाटायला लागलं. एक छोटंसं उदाहरण देतो मित्रांनो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आतापर्यंत म्हणत होते, बोलत होते, वारंवार सांगत होते की आम्हाला 45 पेक्षा जास्त जागा मिळते, म्हणजे युतीला. काल त्यांचं स्टेटमेंट मला आश्चर्य करण्यासारखं वाटलं, कारण ते म्हणतात 40 पेक्षा जास्त जागा मिळते. 5 जागा त्यांनी कमी केल्या का? आणि हे कशाच्या बळावर?
का? त्यांना महायुतीबद्दल विश्वास राहिला नाही का? की सी वोटरचे आकडे इतके कानी कपाळी मारले गेले की देवेंद्र फडणवीस यांनीही बचावात्मक पवित्रा घेतला. असो मित्रांनो, जे काय आहे, घोडा मैदान लांब राहिलेलं नाही, अजून 6 महिन्यात निवडणुका होतील तेव्हा कळेल. पण तुम्ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आता हळूहळू आंदोलन, पुढचं आंदोलन हे ईव्हीएम हटाव असं नसेल तर ईव्हीएम मशीन मध्ये भावभावना नोंदवल्या जाव्यात यासाठी ते आंदोलन होईल. बघूया काय होतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.